हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता या घटका विषयातील हुबेहूब आकृती ओळखणे हा घटक पाहत आहोत. पहा, या ठिकाणी छोट्या छोट्या एका एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं आणि त्यावरून पर्याय कट पद्धत, गाळणी पद्धत वापरायची आहे. ही संपूर्ण जर आकार पाहिला बाहेरून, हा संपूर्ण जो आकार आहे या आकाराकडे पाहिलं तर याच्यावरून कोणता पर्याय कट होतो का? नाही होत. आता वरच्या बाणाकडे पहा, या पद्धतीचा बाण आहे तो, हा बाण यामध्ये उलटा दिलेला आहे, हा पर्याय कट होईल. यस आकाराकडे पहा, यस आकार आणि याला जी रेष आहे ती या बाजूने तिरकी आहे. आता या ठिकाणी उलटा यस आहे. आता राहिला पहिला पर्याय कट झाला, तिसरा कट झाला. जेव्हा दोन पर्याय राहतात तेव्हा त्या प्रश्न थोडा बाजूला ठेवा, याच्यामध्ये काय फरक आहे, काय सारखेपण आहे हे शोधा. याच्यामध्ये फरक आहे, या ठिकाणी रंगवलेला भाग नाही, या ठिकाणी रंगवलेला भाग आहे. आपल्याला काय हवं? रंगवलेला हवा. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार उत्तर येणारे, पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. या पद्धतीनं तुम्ही जर पेपर सोडवला, या पद्धतीनं प्रश्न सोडवले तर पैकीच्या पैकी मार्क मिळतात. जे विचार करणे सर्व गोष्टी एकदम पाहायचं नाही, एका एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजणार आहे. चला पुढे, पुढील प्रश्न पहा. षटकोन आकार आहे, ढोबळमानाने आकार पाहिला तर कोणताही पर्याय कट होत नाही. वरचा चौकोन पाहिला, या ठिकाणचा चौकोन, या चौकोनावरनं पहा कोणता पर्याय कट होतो का? चौकोनावरनं सर्वत्र चौकोन आहे, कुठेही पर्याय कट होत नाही. नंतर या ठिकाणचा त्रिकोण पहा, उजव्या बाजूचा त्रिकोण, उजव्या बाजूला त्रिकोण सर्व या चौथ्या पर्यायामध्ये नाही, या ठिकाणी बाण दिलेला आहे, मी तो पर्याय कट केला. आता खालचा गोल पहा, भरलेला टिंब, याच्यावरून पाहिलं तर दुसरा पर्याय कट होतोय. राहिला पहिला आणि तिसरा, यात फरक काय आहे तर या बाणाची दिशा खाली आहे, या बाणाची दिशा वर आहे. आपल्याला कसा पाहिजे बाण? वर असणारा पाहिजे. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन येणार आहे, पर्याय क्रमांक एक चुकणार आहे, चुकीचा आहे. तर उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण.
की अगदी जर आपण साध्या सोप्या गोष्टीने जर पाहत गेलो तर हे प्रश्न खूप सोपे असतात, पैकीच्या पैकी मार्क मिळवून देतात, काही अडचण येत नाही. आता पहा, ढोबळमानाने आकार कुठे फरक नाही आहे, सेम आहे. आता पहिला हा मोठा वर्तुळ पहा, त्याच्यामध्ये वरती उभ्या रेषा आहेत, वरचा अर्ध्या भागात, इथं संपूर्ण भागात रेषा आहेत, म्हणून हा पर्याय कट होईल, तर संपूर्ण रेषा आहे. यामध्ये वरच्या रेषा तिरक्या आहेत, त्यामुळे हाही पर्याय कट होईल. पर्याय क्रमांक चार मध्ये खालचा भाग रंगवलेला आहे, हा पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन उत्तर असणार आहे. चला, म्हणजे किती सोपं आहे पहा, किती पटपट पटपट उत्तर आपल्याला काढता येतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. फक्त विचार करण्याची पद्धत पहा, कशा पद्धतीनं सोडवायचं हे समजून घ्या. पहा पुढील प्रश्न. आता पुढील प्रश्नामध्ये जो आकार आहे ढोबळमानाने तो आकार पर्याय क्रमांक चार मध्ये वेगळ्या पद्धतीनं आहे, म्हणजे याचा आरशातलं प्रतिबिंब आहे. चालेल का? नाही, त्यामुळं हा आकार उलटा आहे, तर पर्याय क्रमांक चार पाहिल्या पाहिल्या कट होईल. वरच्या बाजूचा हा स्टार पहा, हा स्टार पर्याय क्रमांक एक मध्ये नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक कट होईल. आता राहिला दोन तीन. आता जेव्हा या दोन दोन पर्याय राहतात तेव्हा अजून कप लवकर करण्यासाठी फरक काय आहे तो शोधायचा. आता इथं स्टार दोन्हीकडे सारखा आहे. आता या ठिकाणी हे जे आहे हे चिन्ह हे दोन्हीकडे सारखे, मग यात बघायची गरज आहे का? नाही. तर हॅशचं चिन्ह या ठिकाणी हॅशला या ठिकाणी अशा तिरक्या रेषा आहेत, तर या ठिकाणी या पद्धतीच्या आहेत. आपल्याला कशा हव्या आहेत? पर्याय क्रमांक दोन सारख्या हव्या आहेत. पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. पहा किती सोपं आहे, किती भरभर येतं आपल्याला पूर्ण करायला आणि व्यवस्थित समजतं हे लक्षात घ्या. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पहा पुढील प्रश्नामध्ये या ठिकाणी चौकोन आहे, सर्वत्र चौकोन आहे. या रेषेवरती लक्ष केंद्रित करा. ही रेषा, यामध्ये रेषा नाही, यामध्ये रेषा नाही. पर्याय क्रमांक तीन आणि चार मध्ये रेषा आहे. आता फरक काय आहे पहा, फरक या बाणामध्ये, या ठिकाणी बाण आहे, या ठिकाणी बाण नाही. आपल्याला बाण पाहिजे का नको? आपल्याला बाण पाहिजे. या ठिकाणी बाण आहे, या ठिकाणी बाण नाही, म्हणजे हा पर्याय कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. पहा किती सोपं आहे. फक्त लक्ष केंद्रित करताना एका गोष्टीकडे लक्ष केंद्रित करायचं, त्याच्यावरून पर्याय कट करायचे आणि पुढे जायचं. पहा जो ढोबळमानाने आकार आहे सगळीकडे लुडोचा आकार सेम आहे.
नंतर वरचा पृष्ठभाग पहा. वरच्या पृष्ठभागामध्ये काय केलेलं आहे? चौकोनामध्ये चौकोन आहे त्यामध्ये स्टार आहे. चौकोनामध्ये चौकोन आहे त्यामध्ये स्टार आहे. या ठिकाणी काय आहे? चौकोनात चौकोन नाही. चौथा पर्याय कट होईल. आता जर तुम्ही डाव्या बाजूचा टिपका बघितला तर तिन्हीमध्येही आहे, मग ते पाहायचं का? नाही पाहायचं. तर उजव्या बाजूचा आपल्याला चौकोनात जो चौकोन आहे, चौकोनात जो चौकोन डबल दिलेला आहे याच्याकडे लक्ष द्यायचं. पहा, चौकोनात इथं आयत दिलेला आहे, त्यामुळे हा पर्याय कट होईल. या चौकोनात चौकोन दिलेलाच नाही, हा पर्याय कट होईल. या चौकोनात चौकोन आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. पहा, व्यवस्थित लक्षात येत आहे का? मला कमेंट्समध्ये टाका. जर आपल्याला काय अडचण असेल तर मला कमेंट्समध्ये टाका. चला पुढील प्रश्न पहा. यामध्ये आकाशकंदील आहे. या आकाशकंदीला वर रेष आहे, सर्वत्र आहे. वरती त्रिकोण आहे, त्रिकोणात त्रिकोण आहे. आता या सगळीकडे त्रिकोणात त्रिकोण आहे, पण या ठिकाणी या त्रिकोणात रेषा दिलेल्या आहेत, म्हणजे या रेषा अशा गेलेल्या आहेत, त्यामुळे हा पर्याय कट होईल. आता याच्यामध्ये फुली आहे. आपल्याला आकाशकंदीलमध्ये अशी फुले पाहिजे, याच्यामध्ये फुले आहे का? नाही, हा पर्याय कट होईल. आता तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये फुले आहे, मग फरक काय आहे? प्रश्न बाजूला ठेवा. याच्यामध्ये काय आहे फरक? की डाव्या बाजूला गोल आहे या आकृतीमध्ये, इकडे डाव्या बाजूला गोल आहे, इकडे उजव्या बाजूला गोल आहे. डावा उजवा, आपला डावा हात तो डावा हात, आपली उजवा हात तो उजवा हात. मग या तिसऱ्या पर्यायामध्ये डाव्या बाजूला गोल आहे, चौथ्या पर्यायामध्ये उजव्या बाजूला गोल आहे. मग कुणीकडे असायला हवा? आपल्याला प्रश्न आकृतीत पहा, उजवीकडे गोल आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार येणार आहे. पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. पहा किती सोपं आहे. विचार केल्यानंतर ह्या गोष्टी सहज लक्षात येतात, सहज साध्य होतात, सहज सोपे आहेत, त्यामुळे अडचण तुम्हाला काही येणार नाही. चला पुढील प्रश्न पहा, मासा. आता या माशामध्ये माशाचा ढोबळमानाने आकार पहा. आकार जर ढोबळमानाने पाहिला तर सर्वत्र सारखाच आहे. डोळा पाहिला सर्वत्र सारखाच आहे. तोंडामधली रेष पाहिली सर्वत्र सारखीच आहे. फरक कुठे आहे तर त्याचे कल्ले या ठिकाणी वरती तीन वाट्यासारखं आहे, खाली तीन वाट्यासारखं आहे. मग आता हे पहिल्यामध्ये तशा वाट्या आहेत का? नाही. म्हणजे पहिला पर्याय चुकीचा आहे. दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्या आहेत, पण त्या वाट्या बारकाईनं बघायचे की वरच्या तीन वाट्या आहेत ते या पद्धतीने आहेत.
वरच्या त्या पद्धतीने फक्त वरच्या वाट्या पहा, त्याच्यावरून तिसरा पर्याय कट आहे कारण तिथं उलट्या वाट्या आहेत. चौथाही पर्याय कट होईल. या ठिकाणी दोन सरळ आहेत, एक उलटी वाटी आहे, म्हणजे या ही सरळ आहे, ही सरळ आहे आणि ही उलटी वाटी दिलेली, त्यामुळे हा चौथाही पर्याय कट होईल. त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. म्हणजे खालच्या वाट्याही पाहावा गरज भासली नाही. या गोष्टी तर आपल्याला समजून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला गती तर घ्यायची आहे पण प्रत्येक गोष्टही बारकाईनं पाहायची आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्नामध्ये पहा, एक प्रकारे समुद्राची लाट आहे आणि त्याच्यामधली एक नाव आहे असं समजून घ्या. आपल्याला समजून घ्यायचं साध्या सोप्या भाषेमध्ये. आता हा त्रिकोणी आकार आहे, असा पाहिजे आकार. तो पर्याय क्रमांक एक मध्ये उलटा दिला, उलटा असून द्या काय हरकत नाही, आकृती फिरवून पण दिलेली असू शकते. ही <clears throat> तंतोतंत सेमच असेल असं नाही. तर या ठिकाणी आकार हा असा असायला हवा होता, तो नाही आहे, त्यामुळे हा पहिला पर्याय कट होईल. याच्यामध्येही तो आकार नाही आहे, हाही पर्याय कट होईल. आता याच्यामध्ये पहा बरं, याच्यामध्ये तो आकार लहरी लाटा आहेत, या लाटांपासून हा डब्ल्यू वरती आहे, हा त्रिकोण आहे. मी तर डब्ल्यू लाटांच्या जवळ आहे, चालेल का? नाही, हा पर्याय कट होईल. आता चौथा पर्याय पहा की या फिरवून दिलेली आकृती ही नव्वद अंशामध्ये घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवलेली आहे. पहा पर्यायामध्ये हुबेहूब आकृती ओळखा, याच्यामध्ये आपल्याला फिरवून देखील दिलेलं असतं, हे पण समजून घ्या बाळांनो. म्हणजे प्रत्येक गोष्ट बारकाईनं समजून घ्या, त्याचा मागचा विचार जाणून घ्या, लक्षात आपल्याला येत आहे का पहा. चला पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न पहा, बाण आहे, बाण डावीकडे जाणार आहे का उजवीकडे जाणार आहे हे पहा. प्रश्नाकृतीमधला डा बाण हा उजवीकडे जाणारा आहे, या पद्धतीचा बाण पाहिजे. पर्याय क्रमांक चार मध्ये तो डावीकडे जातोय म्हणून हा पहिला पर्याय कट होईल. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये पर्याय बरोबर आहे. वरच्या बाजूला फुलीचं चिन्ह आहे, फुलीचं चिन्ह पर्याय क्रमांक दोन मध्ये वरती गुणिले वर्तुळाचं चिन्ह आहे, हा पर्याय कट होईल. राहिला पहिला आणि तिसरा. आता जेव्हा दोन पर्याय राहतात तर याच्यामध्ये फरक शोधायचा, काय फरक आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं. इथे पाठीमागे वाटीसारखा भाग नाही, इथे आहे, मग आपल्याला कसा पाहिजे, इथे वाटीसारखा भाग पाहिजे. तो पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे, याच्यामध्ये वाटीसारखा भाग नाही, त्यामुळं पहिला पर्याय कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न या ठिकाणी या ठिकाणी या तिरक्या रेषा, त्याला वाट्या आहेत, एक आहे, दोन आहे, तीन आहे. तिरक्या रेषा पहा, याच्या पहिल्या पर्यायामध्ये तिरक्या रेषा आहेत, या तिरक्या रेषा या ज्या तीन रेषा दिलेल्या आहेत या तीन रेषा पहिल्या पर्यायामध्ये आहेत, दुसऱ्यामध्ये या तिरक्या रेषा नाहीत, त्यामुळे दुसरा पर्याय कट होईल. तिसरा आणि चौथा याच्यामध्ये तिरक्या रेषा आहेत. आता ज्या वाट्या आहेत त्या पहा, एक आहे, दोन आहे, तीन आहे. म्हणजे इथं ज्या वाट्या आहेत त्या एक आहे, इथे दोन आहेत, इथे तीन आहे. याच्याकडे लक्ष दिलं, पहिल्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामध्ये काय झाले, या वाट्या डबल आहेत, या ठिकाणी अशा वाट्या डबल आहेत, त्यामुळे चौथा पर्याय कट होईल. राहिला पहिला तिसरा, पहिला तिसरा याच्यामध्ये फरक शोधायचा आपल्याला. ही घंटी पहा, घंटी आहे, लोंबकळणारा चौ आयत भरलेला आहे, पण या ठिकाणी हा खाली आहे आणि आयत वर आहे. या ठिकाणी दोन्ही एकाच लेवलला आहे, या ठिकाणी खाली वर आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. पर्याय क्रमांक एक चुकीचं आहे.
खिडकी उघडा की सकाळ सकाळी
म्हणजे किती साध्या सोप्या पद्धतीनं पहा समजते आपल्याला.
आणि मोटर
पर्याय कट पद्धत वापरली तर आपण लगेच उत्तराजवळ पोहोचू शकतो.
काहीच मोटर बंद
ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये
मोटर बंद करा.
पहा, हे आकार जर पाहिला, बाहुलीचे आकार आहेत, ही दोन तीन बाहुल्या आहेत.
उघडते सगळं
याचा आकार जर पाहिला तर जवळजवळ सर्वांमध्ये सारखा आहे.
बडबड करू नका अजिबात.
आता याच्यामधले या बाहुलीच्या डोक्यामधले जे गोलामध्ये जे आकार आहेत ते पहा. या ठिकाणी पहिल्या पर्यायामध्ये असा आकार आहे वाटी, दुसऱ्यामध्ये अशी आहे आणि तिसऱ्यामध्ये पण अशीच आहे. आता इथे पहा बरं, पहिल्यामध्ये वाट्या या उलट्या दिलेल्या आहेत, यामध्ये उलटी आहे, दुसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये सरळ आहे. मग हा पहिला पर्याय कट होईल. यामध्ये वाट्या वरच्या तिसऱ्यामध्ये वाटीच दिलेली नाही, त्यामुळे हा पर्याय कट होईल. चौथ्यामध्ये तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामधली ही वाटी उलटी आहे. मी केवळ वाट्यावरून आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. या व्ही आकार पाहिला, चेहऱ्यामधला व्ही आकार, ही पहिला सरळ व्ही आहे, पहिला दुसरा तिसरा चौथ्यामध्ये आहे. मधल्यामधला उलटा व्ही आहे, वरच्या रेषेला चिकटलेला, तो याच्यामध्ये दुसऱ्या पर्यायामध्ये उलटा पहा, पहिल्यामध्ये उलटा व्ही वर चिकटलेला नाही, जी इथे नाही आहे, इथे व्ही वर चिकटलेला नाही आहे, इथे बरोबर आहे, तिसऱ्यामध्ये व्ही वरती चिकटलेला नाही, चौथ्यामध्ये. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. टिपके पाहिले एक दोन तीन, त्याच्यावर नाही पाहिलं असतं तर पहिला आणि चौथा पर्याय कट झाला असता. म्हणजे या पद्धतीनं मी उत्तरापर्यंत पोहोचायला पद्धत वापरली तर अतिशय सोपं आहे, अतिशय पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा घटक आहे हा. पहा पुढे या ठिकाणी आकृतीमध्ये पहा, एक प्रकारे घरामधलं स्क्रीन लावलेलं आहे असं समजा. या स्क्रीनच्या तिरक्या रेषा ज्या आहेत याच्यावरती लक्ष द्या. ही इथे तिरकी रेषा, इथे तिरकी रेषा, या तिरक्या रेषांवर पहिल्या पर्यायामध्ये तिरक्या रेषा नाही आहेत, दुसऱ्यामध्ये नाही आहेत, चौथ्यामध्ये नाही आहेत. केवळ स्क्रीनच्या रेषावरून आपण काढलं उत्तर पर्याय क्रमांक तीन. मग केवळ एवढ्यावरच निघतं का? नाही. वरची पाहा ना, आडवी खिडकी, खालची खिडकी, त्याच्यावरनं पाहिलं तरी पर्याय क्रमांक तीनच येतोय. म्हणजे केवळ एका गोष्टीवरनं नाही, अनेक फरक असतात. क्वचित प्रसंगी एक क्षुल्लक बदल असतो. असे मोघम मोठे बदल खूप प्रकारे येतात. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया. पुढील प्रश्न पहा, एक प्रकारचं मेडल आहे, या जय हिंद लिहिलेलं आहे. जय हिंदवरनं कोणताही पर्याय कट होत नाही. मधला आकार पहा, मधला आकार, मधल्या आकारावरनं कोणता पर्याय कट होतोय? मधला आकार जो आहे हा गोलासारखा आकार आहे, आकार, त्याच्यावरून दुसरा पर्याय कट होतोय, तिसरा कट होतोय, राहिला पहिला चौथा. फरक काय आहे? वरती गवतासारखा भाग आलेला आहे, तो गवतासारखा आलेला भाग हा या ठिकाणी नाही आहे पहिल्यामध्ये. उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार आहे की नाही सोपं विद्यार्थी मित्रांनो? म्हणजे अशा पद्धतीनं आपण जर विचार केला तर अतिशय सोप्या पद्धतीनं आपण भरभर सोडवू शकतो आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकतो. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.